तुम्ही अनेक प्रकारचे ना चायनीज राईस खाल्ला असाल, पण शिळ्या भाताचा चायनीज राईस कधी खाल्लाय का? खूप छान लागतो. तर चायनीज राईस करतात ना, ते किती दिवसाचं भात असतात ते आपल्याला काही माहीत नसतं, पण आपल्या घरातल्या शिळ्या भाताचा राईस आहे ना चायनीज राईस, हा एकदम टेस्टी लागतो बरं का. जितकं काही ह्यामध्ये भाज्या ॲड करू शकता असा जास्तीत जास्त, तिखट किती फ्लेवर्स घालू शकता असा जास्त, कमी जास्त चवीला तसा नाही झाला तर चालतोय, पण घरातला जो चायनीज राईस होतो ना शिळ्या भाताचा, तो वेगळाच लागतो आणि छान लागतो बरं का. तर हा तयार केला आहे कसा बघा, अगदी वेगळ्या पद्धतीनं. तर बघा, मी शिळा भात होता, भरपूर राहिला होता. संध्याकाळी भाकऱ्याच नुसता वडल्यामुळं खाल्ल्यामुळं ना इथं भातात राहिला आहे. आणि ते भात राहिलेला मी काय केलं आहे, त्यामध्ये घातला आहे आपला कांदा लसूण मसाला, म्हणजे चटणी हो, आणि लाल कलर येण्यासाठी आपली लाल काश्मीरची पावडर एकदम बुकणं उडवून दिला आहे आणि तेल घातलं आहे. सर्व आहे ते काला करून घेतला आहे, मिक्स करून घेतला आहे, गाठी सगळ्या फोडून घेतल्या आहेत अगोदरच. आणि हे बघतानाच अगोदरच माझ्या तोंडाला पाणी सुटलं होतं. तेल चटणी बघितलं की अगदी कुणाच्या सुद्धा तोंडाला पाणी सुटेल. तर अशा रंगीबिरंगी भाज्या कट करून घेतल्या आहेत बघा, किती सुंदर अशा दिसत आहेत. कोथिंबीर, कांद्याची पात, गाजर, शिमला मिरची, टमाटर आणि ही आहे आपलं साधासुद्धा कांदा कट करून घेतला आहे. तर पहिल्यांदा काय करायचं, लसणाची फोडणी द्यायची. चायनीज म्हटलं की लसणाचा फ्लेवर कसा उग्र आला पाहिजे, म्हणजे छान त्या भाताला चव येते. लसूण कट केलेला घातला आहे त्यामध्ये. पहिल्यांदा तेलामध्ये लसूण भाजून घ्यायचा आणि नंतर सगळ्या भाज्या घालायच्या. अचानकच पावट्या शेंग दिसली आणि हळूच <laughs> व्हिडिओ बंद करून तो पावट्या शेंग बाजूला काढली. आता सर्व भाज्या आहेत ते गॅसची फ्लेम हाय करायची आणि भाजून घ्यायच्या, एकदम करकरीत लागल्या पाहिजेत, अगदी चायनीज सेंटरवर असतात तशाच. मग ते कशा पद्धतीने करायचा, गॅसची फ्लेम लो करायची आणि मस्तपैकी हलवून घ्यायचं. त्यामध्ये थोडंसं भाजून घेतलं की त्यामध्ये सॉस घालायचा. सोया सॉस घातला आहे, ग्रीन चिली सॉस घातला आहे, शेजवान चटणी घातली आहे आणि थोडंसं आंबट गोड लागण्यासाठी टमाटर सॉस ॲड केला आहे. तर तुम्हाला हे सॉस आहे ते आपल्या आवडीनुसार घालायचे बरं का, कुठले कमी जास्त आवडतात तसे. लहान मुलं खाणार असतील तर तुम्ही ग्रीन चिली सॉस स्किप केला तरी चालतं. तर आपण अगोदरच त्यामध्ये लाल तिखट घातलं आहे, त्यामुळे विषय संपला आहे. आणि चायनीज कुठलं तर खायचं म्हटल्यावर पोरसनी तिखट आणि सपकायचा विषय नसतो, ते खातातच असं होतं. तर आपण इथं टमाटर सॉस घातला आहे, सगळं मसाले आणि भाज्या छान असं परतून घेतल्या आहेत बघा. आणि भाज्या सगळं करकरीत राहण्यासाठी गॅसची फ्लेम हाय करायची आणि भाजून घ्यायच्या. भाज्यासुद्धा ना करपूस असं त्याला फ्लेवर पण येतो आणि छान असं करकरीत राहतात. तर भात घालायचा आपण, शिळा भात अगोदरच मिक्स कलर करून ठेवला आहे लाल तिखट वगैरे घालून, आणि परतून द्यायचा. कांद्याची पात थोडीशी मी ठेवली होती बाजूला, पहिल्यांदा घातली होती भाजतानाच आणि थोडीशी ठेवली होती. कोथिंबीर घालायची आणि थोडासा लिंबू पिळायचा, त्यामुळे जरा गावरान पद्धतीचा स्वाद येतो. तर आपण घरात करणार आहे म्हटल्यानंतर जरा असं गावरान पद्धतीसुद्धा त्या ॲड केल्या पाहिजेत की हो. कोथिंबीर घातली, लिंबू पिळला आणि मिक्स करून घेतला आहे आणि तयार झाला आहे आपला घरचा शिळ्या भातापासून तयार होणारा चायनीज राईस. अगदी तुम्हाला सांगतो, चायनीजच्या गाड्यापेक्षा भारी तयार होतो आणि पुरवट येतो, मस्त चवीला झाला आहे. नक्कीच ह्या पद्धतीने रेसिपी तयार करा ह्या चायनीज राईसची. आणि जाता जाता लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब मात्र करायला अजिबात विसरायचं नाही बरं का आपल्या सोनाली ताईला. आणि खाऊन फक्त म्हणायचं भारीच की हो.